नवीन वर्ष सुरू झालंय आणि या नव्या वर्षासोबतच काही नियम देखील बदलले जातात. असाच एक नियम व्हॉट्सॲपशी संबंधित आहे, कारण तुमच्या काही फोन्समध्ये व्हॉट्सॲप आता कायमचं बंद होणार आहे. होय, दरवर्षी कंपनी खूप जुन्या डिव्हायसेस आणि अँड्रॉइडच्या जुन्या व्हर्जनमध्ये आपला सपोर्ट थांबवते. यातच या वर्षापासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कंपनीनं जुन्या ऑपरेटिंग सिस्टीम असलेल्या स्मार्टफोनसाठी आपला सपोर्ट बंद केला आहे. याचा लाखो वापरकर्त्यांवरती परिणाम होणार आहे. आता हे व्हॉट्सॲप कोणत्या सिस्टीममध्ये चालणार नाही, तर व्हॉट्सॲपचा सपोर्ट बंद केल्याने अँड्रॉइडच्या जुन्या व्हर्जन वापरणाऱ्या युजर्सवरती सर्वाधिक परिणाम होणार आहे. म्हणजे जर अजूनही कोणता युजर अँड्रॉइडचं किटकॅट व्हर्जन चालवत असेल तर तो आजपासून व्हॉट्सॲप वापरू शकणार नाही. हे व्हर्जन जवळपास दहा वर्षांपूर्वी आलं होतं, जे व्हॉट्सॲपच्या नवीन अपडेट आणि फीचर्सला सपोर्ट करत नाही. त्यामुळे आजपासून या व्हर्जनवर व्हॉट्सॲपची सेवा बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपलं व्हॉट्सॲप सुरू ठेवायचं असेल तर तुम्हाला अँड्रॉइड व्हर्जन अपडेट करावं लागेल किंवा फोनच नवीन घ्यावा लागेल. आता आपल्या कोणत्या फोनमध्ये व्हॉट्सॲप बंद होणार आहे, तर एल जीच्या Optimus G, Nexus four, G two mini आणि एल नाईन्टीन, यासोबतच सॅमसंगच्या Galaxy S three, Galaxy Note two, Galaxy S E three, Galaxy S four mini, यासोबतच एच टी सीच्या one X, one X plus, Desire five hundred, Desire six hundred one, सोनीच्या Xperia Z, Xperia S P, Xperia T, Xperia V आणि मोटोरोलाच्या Moto G, Razr H D, Moto E two thousand fourteen या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप बंद होणार आहे. व्हॉट्सॲप आपल्या युजर्सना एक्सपिरियन्स सुधारण्यासाठी आणि सुरक्षिततेच्या कारणांसाठी नवीन फीचर्स आणि सिक्युरिटी अपडेट्स आणतं, जे फीचर्स युजर्सला वेगवेगळ्या सुविधा पुरवतात. सिक्युरिटी अपडेट्स त्यांना डिजिटल धोक्यांपासून संरक्षण देतं. यासाठी ॲप सतत अपडेट केलं पाहिजे, जे आपलंही कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे अँड्रॉइडचं जुनं व्हर्जन वापरत असाल किंवा हे जुने फोन वापरत असाल तर आजच बदला. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.